मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार आहेत. फक्त याच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे किंवा या दिवसापासून 2100 रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. असे भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत असतील. तर या व्हिडिओ मागं कितपत सत्यता आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी वैभव आणि तुम्ही बघत आहात देता का उत्तर. सर्वात अगोदर आपण बघूयात की लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणकोणत्या महिलांना होत आहे. तर सध्या तरी 21 ते 65 वर्ष वयोगटातील सर्वच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. तर जवळपास 2 कोटीहून अधिक जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. आतापर्यंत 5 महिन्याचे एकूण 7500 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा झाले आहेत. परंतु नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर निवडणूक आयोगाकडून लाडकी बहीण योजनेवरती स्थगिती आणण्यात आली होती, कारण आचारसंहितेच्या काळामध्ये मतदारांना आर्थिक मदत होईल अशा योजना बंद करण्यात आल्या होत्या. पण आता निवडणूक झाल्यानंतर लाडकी बहीण योजना परत चालू होऊ शकते. पण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त आता पात्र महिलांनाच घेता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीत कोणकोणत्या गोष्टी तपासल्या जाणार आहेत ते अगोदर आपण बघूयात. पहिली तर गोष्ट, उत्पन्नाचा दाखला. जर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. दुसरं म्हणजे ITR. जर तुमच्या घरामध्ये कोणीही आयकर भरत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तिसरं म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी सेवानिवृत्त पेन्शन घेत असेल किंवा तुमच्याकडे 4 चाकी गाडी असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, चौथा पॉईंट आहे लँड ओनरशिप. जर तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर तुम्हाला पण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. पाचवा पॉईंट म्हणजे तुमच्या कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. पण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेवर एवढे प्रतिबंध का लावण्यात येत आहेत? जर तुम्हाला अगोदरच पडताळणी करायची होती तर मग विलक्षणच्या अगोदर करायची होती, असे भरपूर सारे प्रश्न महिलांकडून आता इथं विचारण्यात येत आहेत. एकंदरीत माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये जर परत सत्तेमध्ये आलो तर 1500 ऐवजी आम्ही तुम्हाला 2100 रुपये देणार. यामुळे पूर्ण महिलांनी एकतर्फी मतदान महायुतीला दिल्याचे तुम्हाला दिसूनच आले आहे. परंतु विलक्षण झाल्यानंतर पुन्हा अशा पडताळणीच्या गोष्टी केल्या जात आहेत. तुमचे यावरती काय मत आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.